सोलापूर शहराचा विस्तार, वाढलेली लोकसंख्या, रस्ते आणि प्रवाशांची संख्या तुलनेत ऑटोरिक्षा असायला हव्यात. पण सध्या सोलापूर शहरात तेरा हजारांहून जास्त रिक्षा आहेत. दरवर्षी एक हजारांपर्यंत रिक्षा वाढतात. त्यामुळे बहुतेक रस्त्यांवर वाहतूक कोंडी आणि वाहनधारकांचा वेळ वाया जातो. या पार्श्वभूमीवर दोन हजार सतरामध्ये खुले झालेल्या ऑटोरिक्षांचं परमिट बंद होणार आहे. नवीन ऑटोरिक्षा घेतल्यानंतर प्रत्येक दोन वर्षांनी फिटनेस आणि योग्य चाचणी करून घेणं बंधनकारक आहे. आठ वर्षांनंतर प्रत्येक वर्षी योग्यता चाचणी बंधन आहे. पण सध्या अनेक अनफिट रिक्षा शहरातून धावत असल्याची वस्तुस्थिती पाहायला मिळतेय. दरम्यान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी अधिसूचना काढून नागपूर, सोलापूर, मुंबई, ठाणे, पुणे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमधली वाढणारी ऑटोरिक्षांची संख्या मर्यादित केली होती. दोन हजार सतरामध्ये परमिट खुले आणि अमर्याद ऑटोरिक्षा वाढल्यात. त्यावर पुन्हा निर्बंध घालणं जरुरी असल्याचा प्रस्ताव आयुक्तालयाकडे पाठवलेला आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.